Bajirao Road Natubag Mandal या मंडळाची जुन्या व नवीन पिढीची एक सांगड घालायचा कार्यक्रम, तो पण सोशल मीडिया थ्रू, असा ज्यावेळेस हा एक कार्यक्रम ठरला त्यावेळेस पुणे गणेश फेस्टिवल थ्रू एक डॉक्युमेंटरी करायची ठरली. तर ही डॉक्युमेंटरी म्हणजे उत्सववेडे नातुबागवाले. तर ही डॉक्युमेंटरी करताना एक खूप मजेशीर गोष्टी आमच्या समोर आल्या. नातुबाग हे ज्यावेळेस आपण नाव ऐकतो, आपसुकच आपल्याला लाइटिंग, परत आपल्या जुन्या आठवणी आठवतात. जुन्या आठवणी म्हणजे काय, आपण ज्यावेळेस आपल्या वडिलांच्या खांद्यावर बसून बाजीराव रोडने आपण ज्यावेळेस उलटे यायचो, एक एक ganpati बघत बघत, मग निंबाळकर आहे, चिमण्या ganpati, आणि आवर्जून आपले वडील नेऊन थांबवायचे आपल्याला, ते म्हणजे नातुबागेच्या मांडवाच्या दारात. आणि त्या दारात वडिलांच्या खांद्यावर बसून अनेक गाणी ऐकलेली. ती मला आठवतंय, ज्यावेळेस आमचे वडील आम्हाला घेऊन जायचे तर त्यावेळेस तो एक लवाजमा असायचा नातुबागेचा. नातुबागेची ती लाईट, असं फार वेळा लहानपणी वाटायचं की बाबा ती लाईट नाही नाचत आहे, तो अख्खा मांडव नाचतोय. ज्यावेळेस नातुबाग मंडळाची हिस्ट्री किंवा मंडळ या गोष्टीच्या ज्यावेळेस आम्ही डीप गेलो त्यावेळेस आम्हाला अनेक अशा खूप कुतूहल वाटतील अशा अनेक गोष्टी कळाल्या. मग नातुबाग हे नावापासून ते अगदी नातुबाग मंडळाची झालेली स्थापना, ह्या मंडळाच्या जडणघडणीत अनेक नामांकित कार्यकर्ते घडले. हिंदविजय कबड्डी संघ यासारखा एक पुणे शहराला ज्यांनी नामांकित कबड्डीचे खेळाडू दिले, हे ह्याच नातुबागेने घडवलेले. नातुबागेची जडणघडण म्हणाल तर मग असं म्हणायचे अगोदर नातुबागेचा ganpati हा खूप आतल्या बाजूला बसायचा. मग नंतर ना इथं त्या एका व्यक्तीला खूप मानतात असं फारसं जाणवतं, ते म्हणजे स्वर्गीय सुरेश उर्फ आप्पा जावळकर. अनेक जणांनी त्या व्यक्तींचं नाव घेतलं की एक कळतं की एखाद्या व्यक्तीने जी लेगसी दिलेली ती त्यांच्या पुढच्या पिढीने कशी पुढे घेऊन यावी याचं उत्तम उदाहरण म्हणजे कायम नातुबाग मंडळ हे ठरेल. संपूर्ण लेखाजोखा सांगायचं तर लाइटिंगची सुरुवात म्हणजे हे सांगत होते की सगळ्यात पहिल्यांदा ज्यावेळेस लाइटिंग चालू केली त्यावेळेस 9व्या दिवशी या मंडळाची लाइटिंग सुरू झाली. त्या 9व्या दिवशी लाइटिंगची सुरुवात झाली आणि तिथं असणारे तुरळक लोक ती लाइटिंग बघण्यासाठी, ते आज 9व्या दिवशी असणारी या मंडळासमोरची गर्दी, आणि त्या गर्दीला असं कायम वाटत राहतं की ही लाइटिंग कधी थांबूच नाही.
अनेक पिढ्यानपिढ्या ह्या मंडळासाठी झटलेल्या दिसतात. अनेक संघर्ष या मंडळाच्या वाटेस आलेले या संपूर्ण याच्यात जाणवले. मंडळ म्हणजे काय हो की अनेक वेगवेगळ्या विचारांची लोक आणि त्या विचारांची झालेली सांगड. या मंडळाची डॉक्युमेंटरी करताना एक छान गोष्ट जाणवली, ती म्हणजे की अनेक वेगवेगळ्या वयोगटाची लोक या मंडळात कार्य करतात आणि ह्या मंडळात अनेक वेगवेगळे विचार आहेत. खरंच सांगतो, वेगवेगळे कलाकार या मंडळात आहेत. आणि मेन काय असतं की बाबा आपला हेतू साध्य होणं हे कितपत गरजेचं आहे, तर त्या बाप्पासाठी एवढा मोठा समूह एकत्र येणं आणि एका विचाराने चालणं हे फार क्वचित दिसून येतं आणि ते या नातूबागेत दिसलं. खूप संख्या आहे, खूपच संख्या आहे. अगदी लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत, महिलांपासून ते मुलींपर्यंत खूप मोठा लवाजमा आहे. आणि हे सगळं असताना पण अनेक हेवेदावे वगैरे सगळ्या ठिकाणी असतात, अनेक संस्थांमध्ये असतात. हेवे दावे बाजूला ठेवून अनेक वेगवेगळ्या लोकांचे विचार एक्सेप्ट करणं, ते एक्सेप्ट करून ती गोष्ट रन करणं ही फार मोठी गोष्ट असते आणि ती या मंडळात जाणवली ती. आणि कार्यकर्त्यांमध्ये असणार एकमेकांबद्दल प्रेम, आणि तुम्ही डॉक्युमेंटरीमध्ये पुढे जाऊन बघालच की आणि कार्यकर्ते खूप खळखळून हसलेत, काही महिला खळखळून हसलेत, काहींनी इमोशनल केलं, काही जण स्वतः इमोशनल झालेत, या डॉक्युमेंटरीमध्ये स्वतः रडलेले आहेत. तर ज्यावेळेस आम्ही ह्या सगळा अभ्यास केला ना, तर त्यावेळेस आम्हाला एक जाणवलं की प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये किंवा प्रत्येक ह्या मंडळाच्या वेगवेगळ्या अंगामध्ये एक वेड आहे त्या ganpati बाबतीत, त्या उत्सवाबाबतीत, किंवा हा उत्सव जवळ येण्यापासून या उत्सवात कार्यरत स्वतः राहणं, प्रत्येकजण येडा व्हावं इथं. म्हणजे मी अगदी वरिष्ठाला पण बघितलेलं आहे, काही जणांची पांढरी झालेली आहेत केस, पण त्यांच्यातली जवानी अजून पण जागृत ठेवली ती ह्या एका मंडळ ह्या विषयामुळे. अनेक तरुण असे बघितलेले की ज्यांना त्या आत्मीयतेने त्या गोष्टीचं काम करायचे, ध्येय वेडे म्हणतो ना, असे ध्येय वेडे असणारे मी माणसं ह्यात बघितली. त्यामुळेच आपण ह्या नातूबागेच्या केलेल्या डॉक्युमेंटरीला नाव देतो उत्सव वेडे नातुबागवाले. संपूर्ण सिरीज पाहायला विसरू नका. धन्यवाद.